भारतीय इतिहास हा तलवारीच्या, संघर्षाच्या आणि सत्ताकुस्त्यांच्या कथा सांगतो, परंतु या इतिहासात काही अशा विभूती होऊन गेल्या आहेत ज्यांनी तलवारीऐवजी धर्माचा आणि शांतीचा मार्ग स्वीकारला. सम्राट अशोकाच्या संतती महेंद्र थेर आणि संघमित्रा थेरी ही अशाच तेजस्वी विभूतींपैकी दोन नावं आहेत. त्यांनी राजसत्ता, ऐश्वर्य आणि वैभवाचा त्याग करून बुद्ध धर्माचा प्रचार भारताबाहेर श्रीलंकेसारख्या भूमीत केला. सम्राट अशोक हे मौर्य साम्राज्याचे महान सम्राट होते. कलिंग युद्धानंतर त्यांनी युद्धाचा मार्ग सोडून धम्म मार्ग स्वीकारला. त्यांना हे ज्ञान झाले की खरी सत्ता ही तलवारीत नसून धर्माचरणात आहे. हेच विचार त्यांनी आपल्या संततीला दिले. इसवी सन पूर्व दोनशे पन्नासच्या सुमारास अशोकाने आपला पुत्र महेंद्र आणि कन्या संघमित्रा यांना बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी श्रीलंकेत पाठवले. त्यांनी दोघांनीही आपली राजघराण्याची ओळख मागे टाकून बुद्धाचे शिष्य म्हणून कार्य करण्याचा संकल्प केला. महेंद्र थेर हे विद्वान, शिस्तबद्ध आणि अत्यंत निष्ठावान भिक्षू होते. त्यांनी सहा अनुयायांसह श्रीलंका गाठली. तिथे ते राजा देवनामपिय तिस्स यांना मिहिंतले पर्वतावर भेटले. त्यांनी तिथेच राजाला आणि त्याच्या सल्लागार मंडळाला बुद्धधर्माचे धडे दिले. महेंद्र थेरांनी श्रीलंकेत महाविहार नावाचे बौद्ध शिक्षण केंद्र स्थापन केले, जे पुढे जाऊन बौद्ध तत्त्वज्ञानाचे प्रमुख केंद्र बनले. संघमित्रा यांनी आपल्यासोबत बोधिवृक्षाची फांदी नेली. तीच फांदी जिच्या खाली स्वयं बुद्धांनी ज्ञानप्राप्ती केली होती. ही फांदी अनुराधापुरा नगरीत लावण्यात आली. आजही तो वृक्ष श्री महाबोधी वृक्ष या नावाने प्रसिद्ध आहे आणि जगातील सर्वात जुना सजीव वृक्ष मानला जातो. महेंद्र थेर यांनी भिक्षू संघ स्थापन करून धर्माचे शिक्षण दिले, तर संघमित्रा यांनी भिक्षुणी संघ स्थापन करून स्त्रियांनाही धर्मप्रसाराचा अधिकार दिला. त्या काळात हे एक अत्यंत क्रांतिकारी पाऊल होते, कारण महिलांना धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रात फारसे स्थान नव्हते. महेंद्र थेर यांनी आपले संपूर्ण आयुष्य श्रीलंकेत व्यतीत केले. वयाच्या ऐंशीव्या वर्षी त्यांनी मिहिंतले येथे समाधी घेतली. त्यांचे अंतिम संस्कार राजा उत्तीय यांनी राजसन्मानाने केले.
आणि त्यांच्या अस्थींवर स्तूप उभारण्यात आला. संघमित्रा यांनीही आपल्या अखेरच्या दिवसात बोधिवृक्षाखाली ध्यान करत ध्यानावस्थेतच निर्वाण प्राप्त केले. महेंद्र आणि संघमित्रा यांचे कार्य केवळ धार्मिक नव्हते, ते सांस्कृतिक आणि मानवी मूल्यांचा विजय होते. त्यांनी जे कार्य केले त्याचे पडसाद आजही श्रीलंकेच्या इतिहास, संस्कृती आणि श्रद्धेमध्ये उमटतात. त्यांच्यामुळेच बौद्ध धर्म भारताबाहेर पसरला आणि त्याने जागतिक स्तरावर आपले अस्तित्व निर्माण केले. आजही जिथे जिथे शांती आणि सहिष्णुता आहे, तिथे तिथे महेंद्र थेर आणि संघमित्रा यांची छाया जाणवते. त्यांच्या कार्यातून आपल्याला हे शिकायला मिळते की राजसत्तेपेक्षा धर्मसत्ता श्रेष्ठ असते आणि शस्त्रांपेक्षा शांती हीच खरी ताकद आहे.